पूर्ण एमटी होती ना टाकी, तर बघू कस किती बसतं. 760. हे बघा, झालं. आता सगळ्यात पहिले ट्रिप 0. ठीक आहे, आणि आता आपण लॉग इन होऊया. Rapido premium कॅबमध्ये बुकिंग होती आणि ॲज युजल पहिलीच ट्रिप कॅन्सल. ठीक आहे, आता काय, पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. पोलीस खात्यातली माणसं होती. तर पिकअप होता कळंबोली आणि ड्रॉप होता इथे खारघरमध्ये. पोलीसचं ते हे आहे क्वार्टर, हे कळंबोली हेडक्वार्टर टू इथे होता. ते दरवाजाच लावला नाही त्यांनी. पाऊस पडतो आणि मी बोलतोय की अरे इथे इंडिकेट काहीतरी करतोय, बघते तर दरवाजाच लावायला विसरले होते. तर ठीक आहे, आता इथे आहे मी सेक्टर 35च्या आसपास, आसपासच नाही, सेक्टर 35च आहे. आणि इथून एखादी चांगली राईड बघतो. टाईम होतोय 12 वाजून 52 मिनटं. Rapidoमध्ये ट्रिप काहीच झाली नाही आहे. जितके पण झाले ट्रिप्स ओलामध्येच झालेत. तर खारघरमधून सीवूड्स मॉलच्या इथे ड्रॉप होता. आता जस्ट ड्रॉप केलं आहे आणि बसलो आहे वाट बघत. समोर पण एक गाडी आहे आणि चांगली ट्रिप भेटली तर मग निघायचं. सध्या तरी असा प्लॅन आहे. कसं आता टाईम जो आहे तो आता थोडा कमी फ्लो आला आहे, तर ह्या फ्लोमध्ये ट्रिपा तेव्हाच लागतात जेव्हा खूप जास्त पाऊस असेल, ट्रेनचा काय मध्ये शॉर्ट असेल आणि पब्लिकला कुठेतरी जायचं असेल. तर डिमांड अँड सप्लायचा कन्सेप्ट चालू होतो.
थोडासा पाय मोकळा करायला बाहेर काय गेलो, आईच्या गावात पाऊस पडायला लागला. भिजायची इच्छा तर नाही आहे तशी, पण ते कसं आहे, ओला ओला पाय मोकळे व्हायला पाहिजे यार. कधी कधी असं होतं की कंटिन्यू म्हणजे तुम्हाला टाइमच भेटत नाही. जशी ट्रिप तुम्ही एंड करता, तुम्ही थोडासा पार्किंगसाठी जागा शोधता, मध्ये पाऊस बरसतो. त्यानंतर मग पाऊस जरी नसला तर पटकन अशी चांगली ट्रिप लागते, मग ते 2.5-3 तास, 1.5 तास, 2 तास मग झालं. मग त्याच्यामुळे पाय दुखतो, दुसरा काय नाही यार. मस्त तर ट्रिप पण लागत नाहीये, बाहेर जायचंय तर मग पाऊस जाऊन देत नाही. माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे गाडीमध्ये छत्री आहे. कल्याणची ट्रिप लागते, मी जाते कल्याणला, ते पण शनिवारी. पागल आहे काय? जीव जाईल तरी चालेल, पण मी कल्याणला जाणार नाही. NRI Customer आहेत, कॅब प्रीमियम मध्ये उबरची, सॉरी, रॅपिडोची ट्रिप लागली आहे. त्यांची लँग्वेज आपल्याला समजत नाहीये, बट तुटके फुटके लँग्वेज येतात. 180चा बिल झाले, त्यांनी 200 रुपये दिलेत मला. ते बोलतात की ट्रिप बोलते एंड करू नको, मी येतोय. मला वाटतंय त्याला परत त्याच लोकेशनमध्ये जायचंय ज्या लोकेशनवर मी त्यांना पिकअप केला होता. तर ते बोलतात की "Just wait 2 minutes, I'll be there," असं काहीतरी बोलले ते. तर ठीक आहे. मला समजलं, हे जे कस्टमर आहेत NRI, त्यांना फार्मसीमधून काहीतरी घ्यायचं आहे आणि ते पहिलेवाल्या फार्मसीमध्ये त्यांना भेटलं नाहीत. ह्यावाल्या फार्मसी आता मध्ये एक दुसरी फार्मसी त्याच्यामध्ये गेले. तर ते बोलतात की हे ट्रिपला बोलते तू एंड करू नको, तर मी एंड नाही केली आहे अजून पण, तशीच ठेवली आहे. तर ठीक आहे यार, ते फ्रेंच आणि इंग्लिश बोलू शकतात. आपल्याला फ्रेंच तर घंटा येत नाही, इंग्लिश तर लय वांदे आहेत. ठीक आहे, I hope त्यांना भेटून जाईल त्यांचं सामान जो पण काय शोधतायत तो, आणि मी पण फ्री होऊन जाईल. बस आली काय. तर आता हे जे कस्टमर आहेत NRI, त्यांचं काय झालं आहे की याचा एअरटेलचं कनेक्शन आहे, त्यांना रिचार्ज करायचं आहे. रिचार्ज जो आहे तो संपलाय त्यांचा. सो समजते त्यांना तो, म्हणजे माझी लँग्वेज त्यांची लँग्वेज, थोडासा कॉर्डिनेशन जमतोय आमचा. आणि <clears throat> ते बोललेत की रिचार्ज झाल्यानंतर आफ्टर तुम्हाला सीवूड मॉलला सोड. तर सीवूड मॉल तिकडे स्ट्रेट आहे, त्याची लोकेशन टाकून ठेवतो सीवूड मॉलची. आणि त्यांच्यानंतर आता बघू. बघा, मी पैशांसाठी तर नाही करत आहे. टेक्निकली बघायला गेलं तर मनी is important, पण बाई बाहेरचे व्यक्ती आहेत, आपल्या भारतात आलेत, त्यांना थोडंसं त्यांचं काम आहे, तर आपण मदत केली पाहिजे माझ्या मते. आता ते जितका पण पैसे देतील, जितकं पण काय देतील, ते त्यांचा मोठेपणा असेल, पण माझं असं आहे की आपण त्यांना बेटर सर्व्हिस द्यावी. हिसाबाप्रमाणे जर बघायला गेलं तर आपलं ट्रिप कधीच एंड झालेली आहे. इनफॅक्ट 15-20 मिनटं आधीच आपली ट्रिप एंड झाली आहे, तर मी टेक्निकली जाऊ शकतो. पण त्यांनी 180चा बिल होता, 200 रुपीज दिले आणि बोललेत की माझ्यासाठी थांब म्हणून, तर मी माझं कर्तव्य करतोय. ठीक आहे, आता नंतर काय होतोय सांगतो तुम्हाला, थांबा. अजूनपर्यंत सर आले नाही आहेत. मला एका याच्यावरून, अननोन नंबरवरून कॉल येत आहेत, दिलीप दिलीप नावाचा. तर मी बोललो की भाई दिलीप तर नाही कोण, मी तर राहुल आहे. तर ते बोलत आहेत की 2 वर्ष आधीचा बोलते कॉन्टॅक्ट आहे बोलते माझा, म्हणजे 2 वर्षानंतर मी कॉल करतोय. मी बोललो की मग रॉंग नंबर लागत असेल. नंतर मला आयडिया आली, अरे मी तर पोस्टपेडचे 2 सिम कार्ड घेतले होते. तो तर भोसडीचा बोलत होता की हे नंबर यूज नाही आहेत, एकदम फ्रेश आहेत, मग ह्याच्याकडे नंबर कसे काय गेले? तिकडे त्याला जाऊन त्याची त्याची काशी करतो थांब. 2 वाजून 19 मिनटं झाले, थांबलोय अजून पण. वातावरण ठीकठाक आहे. बस फक्त या सरांना मी त्यांच्या डेस्टिनेशनमध्ये सोडलं, कमी मोकला. तोपर्यंत थोडासा डिमांड पण वाढेल ना ट्रिपचा. 12 ते 4च्या मध्ये पण तसं जास्त ट्रिपा नसतात. जे पण काय होतं चांगल्यासाठीच होतो. ओके, तर आता सरांना सीवूड्स नेक्सस मॉलमध्ये ड्रॉप केलंय. त्यांना शूज घ्यायचे. ते बोलतायत की शूज घेतल्यानंतर मग ते बोलतायत की मग तुझा जो नेक्स्ट डेस्टिनेशन जो असेल तो असेल उलवे. आणि मला अजिबात आयडिया नाही की किती फेअर घ्यायचा, काय फेअर घ्यायचा. मी आहे ना, जो मला Rapido फेअर दाखवत होता 874 किलोमीटर्स, मला किती फक्त 3 किलोमीटरचे 180 रुपीज दिलेत Rapido प्रीमियममध्ये. ठीक आहे, आणि ही जी प्रीमियममधूनच त्यांना फिरवतोय, म्हणजे ठीक आहे, कॅटेगरी आहे ती. मोबाईल नंबर घेतलेला आहे. ते बोलतात की बाहेर आलेत की मी तुला कॉल करतो, आणि बोलतात की चिंता करू नको, तो जो पण काय रेट असेल ना मी पे करायला तयार आहे, असं ते इंग्लिशमध्ये बोललेत. पण मला थोडासा धाकधूक वाटतोय की यार ठीक आहे, फर्स्ट टाइम आहे तर थोडासा होतो, म्हणजे झिकझिक, म्हणजे झिकझिक म्हणजे बोलतात ना की अरे यार इतका जास्त रेट त्यांच्याकडनं कसा घ्यायचा, पण ते शेवटी आपला टाइम पण तर जातोय, गाडी किलोमीटर पण चालली आहे. आता मी जवळजवळ नाही नाही बोलत गेले 7 ते 8 किलोमीटर गाडी तर चाललेलीच आहे. तर जो पण काय पैसा असणार तो आपल्या हक्काचाच पैसा असणार, ऑब्विस आहे. ठीक आहे, भारी आहे थोडासा, माणूस खूप चांगला आहे. म्हणजे आपण कसं शाले म्हणजे लहानपणी काय काय नसले तर हाताची घडी तोंडावर बोट करून बसतो, सेम तसे बसलेले हे. म्हणलं, चल ठीक आहे, जे पण काय आहे आता डिस्टन्स बघूया किती किती काय काय डिस्टन्स आहे आणि त्या हिशोबाप्रमाणे मी थोडासा कॅल्क्युलेट करतो. तोपर्यंत ते येतील पण 10 बोललेत की 10 ते 15 मिनटं लागणार आहेत. आपण 20 मिनटं मानून चालू, 20 मिनिटांमध्ये येतील. तोपर्यंत आपण कॅल्क्युलेट करू आणि जो पण पण रेट असेल तो सांगू. नाही मी स्वतः जास्त रेट घेणार, नाही मी त्यांना जास्त रेट सांगणार. जो पण काय असेल रिझनेबलमध्ये असेल असा मी विचार करतोय. ठीक आहे, तर टाईम होत आहेत 2 वाजून 42 मिनटं. त्यानंतर मग उलवेला जाऊया आणि किती टाईम लागणार आहे जेन्युनली I don't know. तर ट्रिप झाली आहे एंड. आता मी आहे उलवेमध्ये. कस्टमरची बिल्डिंग पाठीमागेच आहे. पाठीमागे म्हणजे थोडंसं आतमधल्या साईडला आहे, मी थोडंसं बाहेरच्या साईडला आलो आहे. जो रेट जो मी घेतला तो घेतला 28 रुपीज पर किलोमीटरचा रेट घेतला. 16 किलोमीटर टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल केला होता ताई. बेलापूरपासून ते या यांच्या बिल्डिंगपर्यंत 11 किलोमीटर होतं, बट मी 10 किलोमीटरच कन्सिडर केले, कारण ते पॉईंट होतं, पॉईंट दोन दोनच्या आसपास होतं, पण मी तो कन्सिडर नाही केला. ते थोडासा मी बोललो जाऊ दे चल ठीक आहे. त्यानंतर मग ट्रिप झाली आहे एंड आणि आता मी आहे उलवेमध्ये. पेमेंट जो आहे तो कॅशमध्ये घेतलेला आहे, ऑनलाईन काही केलं नाही आहे. सो आता मी इथून निघतो. टाईम होते 3:30 वाजता आहेत आणि बऱ्यापैकी आजचा दिवस पण चाललाय ढकलत ढकलत. चांगले कर्म करत राहा, चांगला फळ नक्की भेटेल, है ना. बट यांचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता, लय भारी. त्यांनी अजिबात झिकझिक नाही केली किंवा असं काहीच नाही बोललं की बाई पैसे कमी कर वगैरे असं तसं, इतके कसे झाले असं तसं, काहीच नाही. जस्ट मी त्यांना रेट सांगितला, त्यांनी पे केला अँड that's it. हा हरामखोर पाऊस आहे ना, सुसू आली होती जोरात, तर सुसू करायला थांबलो इथे. इथे एवढा भयंकर पडायला लागला ना की माझी पूर्ण बॅग भिजली. दलिदर साला. आयला, याच्या पावसाच्या पूर्ण भिजलंय, काय बोलणार. ज्या ट्रिपमध्ये जेव्हा टिप ऍड केली जाते तेव्हा चान्सेस असतात की ती ट्रिप कॅन्सल नाही होणार. 7 किलोमीटरचे चांगले पैसे देत होते म्हणून मी ती ट्रिप ॲक्सेप्ट केली. कस्टमरच्या जस्ट लोकेशनमध्ये पोहोचलो आणि कस्टमरने ट्रिप कॅन्सल केली. आता मी सध्या आहे उलवेमध्ये. या अशा बिल्डिंग्स आहेत तिकडे. वाट बघतोय एक चांगली ट्रिप लागायची. चांगली ट्रिप लागली तर वेल अँड गुड, थांबा, एक मेसेज आला. अच्छा ठीक आहे, पेमेंटचा मेसेज आहे. चांगली ट्रिप लागली तर वेल अँड गुड, नाहीतर नाही. जसा बॅक कॅमेरा चालू केला तसा ट्रिप उडाली, म्हणजे गायब झाली ती. अरे काय रेट आहे भाई उबर? हॅलो, आली आली परत आली. हे बघा रेट बघा, रेट बघा. अशा रेटमध्ये कोण जाईल? 42 किलोमीटरचे किती देत होतं बघा, बघितले 500 रुपये. अंधेरी, आई शपथ काय रेट आहे, बाप रे. एवढा बेकार रेट कसा काय, कसा होऊ शकतो भाई? मग फ्री मध्येच चालू केलं पाहिजे मला वाटतं या लोकांनी. 42 किलोमीटरचे 514 रुपये. इथे 120 रुपये द्यायला पाहिजे होते, पण बेलापूरची ट्रिप आहे, परवडणारी नाही आहे ट्रिप, तरी पण मी घेतली आहे कारण आपण बेलापूरमध्ये एंटर तर होऊ. मला 93 रुपये दिले. किती किलोमीटरचे? 6 किलोमीटरचे. टेक्निकली 120 रुपये द्यायला पाहिजे होते, 93 रुपये दिले. जाऊ दे चला, 20 रुपये कमी तर कमी, पण ॲटलिस्ट उलवेसारख्या जागेतून बेलापूरमध्ये आलो. आता इथून लागायचे चान्सेस आहेत. तर टाईम होतोय 4 वाजून 35 मिनटं आणि मला फक्त एक चांगली ट्रिप पाहिजे, बस, दुसरा काही नाही. तसं सगळ्याच ट्रिपा चांगल्या पाहिजेत, फक्त एखाद एक ट्रिप खूपच जास्त चांगली लागली ना तर आपला दिवस बनतो. अरे अरे काय नोटिफिकेशन्स आहेत. हां, आणि ट्रिपा लागतात अशा पण नाही आहेत, पण काय आहेत की मध्ये मध्ये कस्टमर भाई कॅन्सल करतायत, मग कशाला बुक करताय? मग जर तुम्हाला कॅन्सलच करायचा असतो किंवा तुम्हाला तुमच्या टाईमनुसार तुम्हाला निघायचं असतं, मग लवकर कॅब बुक करा, लवकर भेटतील. कॅन्सल करतात विनाकारण. कानसई स्टेशन 40 किलोमीटर ना जायला 92 मिनिट्स, दीड तासच्या आसपास लागेल. हे कानसई कुठं आलं मला पण नाही माहिती, मी पहिल्यांदाच नाव ऐकतोय. एक ट्रिप लागली आहे, पैसे चांगले देते, त्याच्यामध्ये टोल पण इन्क्लूड आहे. I guess Panvel साईडची आहे, I don't know, मी नाव नीट बघितले नाहीत आणि त्याच्यामध्ये मेन्शन नव्हतं की पनवेल, कोपरखैरणे वगैरे असं काही मेन्शन नव्हतं ट्रिपमध्ये. तर कस्टमरनी क्लायंटसाठी कॅब बुक केली आहे. मी माझा मोबाईल नंबर दिला आहे, तर ते कॉल करतील क्लायंटला, नंबर माझा देतील आणि त्यानंतर मग ट्रिप आपली चालू होईल असं काहीतरी आहे.
मी सध्या आता आहे किरवली, कुठलं तरी गाव आहे, तिथे आहे. रस्ता खूप खराब आहे. इथे प्रॉपर्टी डिलिंगसाठी क्लायंट आले आहेत, तर ते मला प्रॉपर सांगत नाहीत की थांबू का जाऊ. आता मी इज्जतीमध्ये जाणार, पण त्यांचं जे डिस्कशन चालू होतं की यार इथं मला कॅब भेटणार नाही आहे असं तसं, ते बोलत की 1 तासानंतर जावं लागेल, कामोठ्यामध्येच राहणार आहेत. तर 1 तास थांबू का नको ह्याचं काही कन्फर्मेशन नाही आहे. तर मी विचार करतोय की भाई मी जातो, समोरच्या व्यक्तीला इंटरेस्ट नसेल तर मग आपल्याला काय इतका इंटरेस्ट आहे ना. जास्तीत जास्त 8 किलोमीटर एमटी जायला लागेल, जाऊ एमटी नो डाऊट, पण समोरच्या माणसाने इंटरेस्ट तर दाखवला पाहिजे. माझं म्हणणं तर असं आहे. तर मग मी गाडीला ते युटर्न मारतो, निघतो. या कस्टमरला जसं जायचं आहे जसं जातील तसं ठीक आहे. 47 रुपयाचा टोल कट झालेला आहे. 47 रुपयाचा टोल आपल्या खिशातून जाईल, ठीक आहे. पण कन्फर्मेशन देत नाही बोलले होते, काय करणार है ना. टाईम होते 7 वाजून 3 मिनटं. तळोजावरून पिकअप होतं, पनवेलमध्ये ड्रॉप आहे. आता मी ब्रिजच्या इथेच आहे. हा बघा ब्रिज इथेच आहे आणि सध्या चांगल्या ट्रिपच्या शोधात आहे. चांगली ट्रिप भेटली तर ठीक आहे, भेटली पाहिजे, कारण आता पीक टाइम चालू झालाय. कामोठ्याची ट्रिप आहे, तर मी कामोठ्याची ट्रिप घेतली आहे. छोटीशीच ट्रिप आहे, जास्त मोठी नाही आहे. आणि चाललो कस्टमरला पिकअप करायला. आणि अशा प्रकारे कस्टमरनी आपली अवकात दाखवली आणि कस्टमरनी केली ट्रिप कॅन्सल. अवकात दाखवली हा शब्द चुकीचा आहे ॲक्च्युअलमध्ये, पण मला राग येतो की तुम्ही बुकिंग हेच कसला करता. आता ओल्ड पनवेलमध्ये जाण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तिथे ट्रॅफिक खूप जास्त असेल आणि 20 मिनिट्स दाखवतोय आणि 2.5 किलोमीटरचा पिकअप आहे. उबरमध्ये कुठली ट्रिप वाचली? आज गाडी चालली आहे 119.4 किलोमीटर. CNG एकच काटा बाकी आहे. मे बी याच्यामध्ये 1 kg असेल जास्तीत जास्त, मला नाही माहिती, बट एकच काटा आहे CNGचा आहे बघा, ठीक आहे. आणि जो आज आपण CNG भरला तो भरला 760 रुपयाचा CNG भरला आज. टाईम होतोय 8:30 वाजतात आणि मी आता आलोय माझ्या बिल्डिंगच्या खाली. ओव्हरऑल आजचा दिवस चांगला होता. ट्रिप्स लागत नव्हत्या उबरमध्ये. अरे यार, उबरमध्ये पण ट्रिप मारली ती कॅल्क्युलेट नाही केली. ठीक आहे, चला. म्हणजे कालपेक्षा आज थोडासा कमी झाला धंदा, पण टायमात घरी आलोय ते इम्पॉर्टंट आहे. काल पण याच टायमिंगला वाटतं घरी आलतो, मला तर आठवत नाही काल किती वाजता आलतो, पण ठीक आहे, ओव्हरऑल सॅटिस्फाईड. कालपेक्षा आज गाडी कमीच चालली आहे. थोडेसे पाय वगैरे असे दुखादुखा सगळं होत नाहीत, फक्त हलकेसे पाय असे हे झालेत, म्हणजे जाम झालेत. शेवटची ट्रिप होती ती पनवेलवरून खारघर होती, खारघर इस्कॉन टेम्पलवरून. आणि मग खारघरवरून मी डायरेक्ट MT घरी आलो, कारण ट्रॅफिक होती खूप जास्त आणि वर्थ it वाटत नव्हतं की तिथं थांबणं. ट्रिप लागल्या असत्या, इनफॅक्ट 10 वाजेपर्यंत पण चांगल्या ट्रिप लागल्या असत्या, बट मी थोडासा घरी येतो कारण आपल्याला आराम पाहिजे. दररोज प्रयत्न असंच असतो की लवकर उठावं, लवकर कामाला निघावं, पण सहसा तसं होत नाही. जसं आपण ठरवतो तसं कधीच होत नाहीत, म्हणून काही गोष्टी आहेत ती ठरवून नाही, इनडायरेक्टली करायच्या असतात. सो आजचा व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऑफलाईन ट्रिप होती, ते जे कस्टमर होते बाहेरचे खूप चांगले होते कस्टमर. इनफॅक्ट मला ते कस्टमर पण बोललेत की जर मला कॅब पाहिजे असेल तर मी तुझा नंबर सेव्ह करून ठेवतो, मी तुला कॉन्टॅक्ट करेल, तू ये मला घ्यायला. असं होतं. राहायला ते उलवेमध्ये आहेत. तर अजून एक पण एक कस्टमर आहेत, ते पण बोललेत की मला सेवन सीटर गाडी पाहिजे आणि एक छोटी गाडी पाहिजे 10-15 दिवसानंतर एअरपोर्टसाठी. तर त्या कस्टमरने मेसेज केलं की त्याच्याशी पण कॉर्डिनेशन करून घेऊ नंतर. 7 सीटर तर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये कोण नाही आहे, बाकीचे आहेत दोघं तिघं जण, त्यांना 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 त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये भेटलं तर वेल अँड गुड आहेत, नाहीतर मग ते बघून घेतील.